हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला, आज मशरूमची भाजी बनवते. तर हे बघा, मशरूम घेऊन आलेली आहे मी. तर हे बघा, टॅमॅटो आणि अद्रक आपला कापून घेतलेला आहे. तर आता मी हे बघा, आपल्याला काजू घ्यायचे आहेत बारीक हे करून तुकडे, म्हणजे मिक्सरला लागू शकतात. घेते. बारीक करून घ्यायचे आहेत काजू, म्हणजे कसे व्यवस्थित मिक्सरला लागून बारीक येतात, मग तुकडे तुकडे राहतात मिक्सरला लावल्यावरती.
तो खालच्या ह्याच्यातला लाईन गेलाय, हे आलाय, या वेरातील आलाय, वेरातील रग.
असे कटके कटके करून घ्यायचे आपल्याला पाण्यामध्ये.
पडले
बघा.
मानले जाते. 7व्या शतकात हे महत्त्वाचे विद्याकेंद्र म्हणून प्रसिद्ध होते. विद्यार्थ्याला ज्या विषयात रस असत त्याच विषयाचे शिक्षण देण्यात येत होते.
बारीक चिरून व्यवस्थित असे
हवे तेवढे विद्यार्थ्यांना शिकवत. तरीसुद्धा सामान्यपणे एका शिक्षकाकडे जवळ 20 विद्यार्थी शिकत. वाराणसी, राजगृह, मिथिला आणि उज्जैनसारख्या दूरच्या नगरांमधून विद्यार्थी येथे शिक्षणासाठी
असे बारीक घेतो. आता आपल्याला मिक्सरला ह्या मसाला लावायचा आहे त्याचा, मशरूमच्या भाजीचा.
तेथे अधिकांश विद्यार्थी गुरूंच्या आज्ञेप्रमाणे अभ्यास करायचे. भगवान बुद्धांचा शिष्य जीव येथे आयुर्वेदाचा पाठ शिकला. दंतकथेनुसार रघुकुलात जन्मलेला रामाचा भाऊ भरताचा पुत्र तक्ष यावरून स्थळाचे नाव पडले असे मानण्यात येते. 7व्या शतकात महत्त्वाचे विद्याकेंद्र म्हणून प्रसिद्ध होते. तक्षशिला हे 7व्या शतकात.
काय ते पण सांगा, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून, देशातून.
नालंदामध्ये हजारो
चला, आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया.
हजारो हस्तलिखित ग्रंथ आहेत. नालंदामध्ये शिक्षक स्वतःच्या इच्छेप्रमाणे हवे तेवढे विद्यार्थ्यांना शिकवत.
म्हणजे बारीक.
तरीसुद्धा सामान्यपणे एक शिक्षक.
कांदा घेतलेला आहे.
700 प्राचीन ग्रंथ शिकवण्याची राजधानी होते. या विद्यापीठात 64 शिक्षण दिले जात होते. येथे अधिकांश विद्यार्थी गुरूंच्या आश्रमात राहून अभ्यास करायचे. भगवान बुद्धांचा शिष्य जीव येथे आयुर्वेदाचा पाठ शिकले. दंतकथेनुसार रघुवराचा जन्म व रामाचा भाऊ भरताचा पुत्र तक्षवरून या स्थळाचे नाव पडले असण्याचे मानले जाते. सातव्या.
कढई घेतलेली आहे, तापत ठेवलेली आहे. तर आता आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इकडे मिक्सरला लावून घेतलेला आहे, ग्रेव्ही करून घेतलेली आहे. तर चला तिकडे आता कढई आपली गरम झालेली आहे. तर कांदा मी कापून घेते. तर चला इकडे मशरूम घेतलेले आहेत पातेल्यामध्ये, पाण्यामध्ये मी धुवून घेते साफ करून. तर हे बघा आता आपला कांदा चिरून झालेला आहे. तर चला आता मी कढईत गरम परतून घेते. कांदा लाल करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा व्यवस्थित असं. चला तर मग तुम्ही कुठून बघताय ते पण आम्हाला सांगा. कांदा झालेला आहे आता लाल व्यवस्थित असा धीमे गॅसवरती आपल्याला घ्यायचा आहे. आता आपल्याला ग्रेव्ही त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी, कारण आपण कांदा भाजून वगैरे घेतलेला नाही, तर व्यवस्थित त्याचा कच्चपणा गेला पाहिजे. तर चला आपल्याला मशरूमची भाजी बनवायची आहे व्यवस्थित. तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा आम्हाला, कुठल्या देशातून, कुठल्या राज्यातून. चला तर आता मशरूम धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर हे बघा आता घेतलेले आहेत धुवून मी साफ करून व्यवस्थित असे, कारण गरम पाण्यात ते घ्यायचे असतात. त्याला एक मिश्रण करून घेऊया आता आपण त्यांना. आणि त्याच्यामध्ये आपल्याला नमक टाकायचं आहे 1 चमचा चवीनुसार. आपल्याला पाणी घ्यायचं आहे थोडासा, कारण जास्त पाणी नाही, रसावाला बनवायचा आहे म्हटल्यावरती थोडासा 1 ग्लासच पाणी घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये सोडायला. तर चला व्यवस्थित अशी बघा भाजी आपली तयार आहे. चला तर माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठून बघताय ते पण आवर्जून सांगा, कुठल्या राज्यातून, कुठल्या देशातून. चला तर जय सद्गुरू.